माझ्या आयुष्यात ज्या काही शक्तिस्थळ मी मानत होतो त्यातलं कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला मी अभिवादन करण्याकरता आलो, जेणेकरून न्यायालयाच्या आखाड्यात मी समाजातील जे गुन्हेगार होतो त्यांच्याशी तर लढत होतोच, परंतु बाळासाहेबांना जो माझा गुण आवडला आणि मला जो त्यांचा गुण आवडला होता, कारण 1993च्या बॉम्बस्फोटानंतर माझ्या आणि बाळासाहेबांच्या अनेक वेळा चर्चा झाली होती. काही वेळाला मी बाळासाहेबांच्या मताशी मतभेद दाखवले. बाळासाहेबांनी अत्यंत खिलाडू वृत्तीने सुरुवातीला बाळासाहेबांचा स्वभाव ते रागावले नाही, पण मी त्यांना बाजू पटवून देऊ शकलो. कालांतराने मला मध्येच फोन करायचे, वृत्तपत्रात काही बातमी वाचली की ती बातमी वाचल्यानंतर बाळासाहेबांचा मला फोन असायचा की उज्ज्वल तू चांगलं करतोस, छान, असंच कर, आज मला हा भेटायला येणार, पण तू येणार आहेस का? मग मी हो म्हणायचो, काय नाही म्हणायचो. आणि ह्या सगळ्या गोष्टी उद्धवजींना चांगल्या ज्ञात आहेत. असं बाळासाहेबांचं देखील माझ्यावरती अमर्याद प्रेम होतं. बाळासाहेबांचा एक जो स्वभाव मला आवडला ती खिलाडू वृत्ती, स्पष्टवक्ता आणि खिलाडू वृत्ती ही राजकारणात असणं आवश्यक आहे. जे खरं ते खरं म्हणण्याची ताकद देखील असली पाहिजे, चूक असेल तर चूक म्हणण्याची देखील ताकद राजकारणामध्ये असली पाहिजे. आणि बाळासाहेब नेमकं हेच करत होते, म्हणून तमाम हिंदू मातापित्यांच्या, बहिणी भाऊंच्या, सगळ्यांच्या हृदयात त्यांचं हिंदू हृदय सम्राट हे स्थान होतं. या स्मृतीला आज अभिवादन करताना ही भावना माझ्या मनात उचंबळून आली आणि राजकारणात देखील जे माझं नवीन आयुष्य सुरू होईल त्याच्यात मी हे फॉलो करण्याचा प्रयत्न.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.